नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. वेध विधानसभेचे आज आज आपण धाराशिव जिल्ह्यातील उमरगा लोहारा मतदारसंघाची माहितीला जाणून घ्यायला सुरुवात करतो. तसा पूर्वी म्हणजे दोन हजार नऊपर्यंत उमरगा तालुक्याचा हा संपूर्ण मतदारसंघ होता आणि तोपर्यंत हा मतदारसंघ लोकसभेसाठी लातूर लोकसभा मतदारसंघाला जोडलेला होता. मात्र दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीसाठी उमरगा आणि नवनिर्मित असलेल्या लोहारा तालुक्यातील सर्व गावे असा मिळून हा उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघ तयार झालेला आहे. आणि दोन हजार नऊ पासूनच हा विधानसभा मतदारसंघ आता धाराशिव लोकसभा मतदारसंघाला जोडला गेलेला आहे. या विधानसभा मतदारसंघात ज्यावेळेस <clears throat> Hyderabad स्टेटची ही झाली, म्हणजे भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर नंतर हैदराबादचं निजाम स्टेट भारतात विलीन झालं आणि त्यानंतर हैदराबाद स्टेट असं राज्य निर्माण झालं. आणि या हैदराबाद स्टेट या राज्याच्या एकोणीसशे बावन्नच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेस पक्षातर्फे फुलचंद गांधी हे पहिले निवडून आले आणि ते या मतदारसंघाचे तसे पाहिले तर पहिले आमदार झाले. त्यानंतर त्यांचा हैदराबाद स्टेट मंत्रिमंडळात शिक्षण मंत्री मंडळात समावेश झाला आणि शिक्षण मंत्रीपद त्यांना मिळालं. पुढं मग एकोणीसशे बासष्टला ज्यावेळेस भाषेवार राज्य पुनर्रचनेत महाराष्ट्र राज्य निर्मित झालं आणि एकोणीसशे बासष्टच्या विधानसभा मतदारसंघात या मतदारसंघातून शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार म्हणून विजयसिंह शिवराम चालुक्य हे शेकापचे आमदार म्हणून निवडून आले. पुढे एकोणीसशे सदुसष्टलाही त्यांनीच या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. त्यामुळं हैदराबाद स्टेटच्या दोन्ही निवडणुकीत काँग्रेस नाही तर काँग्रेस पक्षाचं या मतदारसंघावर वर्चस्व होतं. मात्र त्यानंतर शेतकरी कामगार पक्षानं सलग दोन निवडणुकीत या मतदारसंघावर वर्चस्व आपलं वर्चस्व दाखवून दिलं होतं. मग पुढे त्या मतदारसंघावर याच मुळच्या चालुक्य घराण्यातील भास्करराव चालुक्य हे काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून या मतदारसंघातून एकोणीसशे बहात्तर आणि एकोणीसशे शहात्तरच्या विधानसभा निवडणुकीत निवडून आले.
हा मतदारसंघ तसा बहुभाषिक, बहुजातीय असा आहे आणि या विधानसभा मतदारसंघाच्या तिन्ही बाजूनी कर्नाटक राज्याची सीमा आहे. त्यामुळं या मतदारसंघावर कर्नाटक राज्याचाही प्रभाव दिसून येत असतो आणि तो प्रत्येक निवडणुकीत दिसत आला आहे, दिसत राहणार आहे आणि पुढेही दिसत राहील. हे एक कालाबाधित सत्य आहे. तसं या तालुक्यात म्हणजे उमरगा आणि लोहारा तालुक्यात तशी प्रत्येक पक्षातील दिग्गज अशी मंडळी आहे. आज मितीला काँग्रेसमधून भाजपत गेलेले बसवराज पाटील असोत, काँग्रेसमधून शिवसेनेत गेलेले केशव उर्फ बाबासाहेब पाटील असोत की पूर्वी एकत्र शिवसेनेतील माजी आमदार, माजी खासदार असलेले प्राध्यापक रवींद्र गायकवाड असोत, जे की नंतर पुढं शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात गेले. त्या एकनाथ शिंदे पक्षातच पक्षफुटीनंतर सामील असलेले उमरगा लोहाराचे विद्यमान विद्यमान आमदार ज्ञानराज चौगुले असोत की भाजपचे संताजीराव चालुक्य, कैलास चिंतामणी शिंदे अशी दिग्गज अशी मंडळी या मतदारसंघात आहे. त्यामुळं येऊ घातलेल्या दोन हजारच्या चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत काय घडेल याकडे जरी सर्वांचं लक्ष असलं तरी या मतदारसंघानं अगदी दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसच्याही लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार असलेल्या ओमप्रकाश भोपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांनाच मताधिक्य दिलेलं आहे. त्यामुळं या मतदारसंघावर ओमप्रकाश राजे निंबाळकर यांची पण घट्ट पकड आहे, हेही तेवढंच खरं. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.